तुम्ही तर काल बघितलंच, रात्री पाऊस पडलेला व्हिडिओत बघितलं तुम्ही. आणि आज सकाळी थोडीशी रिमझिम पडली, म्हणजे रात्री लय नाही पडला. मम्मीचं चाललंय झाडून काढायचं. वार तर लय आलतं,
वारं लय आलतं.
पाऊस नाही आला पण कचराच घेऊन आलं वारं लय.
सारे अंगणात बघा म्हणा कसं काय झालंय आता.
हो का?
ही नाही झाडावर तर कसली पंचायत आहे. फार नकोच झालंय नुसतं इथं. इतका किरण हिन आलाय
हम्म
साऱ्या अंगणात ह्याच्यात साऱ्या झाडाचा पाला आणि ती सगळं झाडावं लागणार नाही आता. सकाळ सकाळ कामच आहे आता हे सगळं काम साईडला ठेवून आधी ही झाडून काढायचं. काय बघा सगळीकडे कसं काय झालं.
हम्म हो का? पण झाड तर फुलले, झाडा सगळ्या झाडांना पाणी नव्हतं लय दिवस झालं.
जा की गोल जा तिकडे.
मग तिकडून पण दाखवतो चला. हो का? म्हणजे हो का, माती सुद्धा का खाली भिजली नाही, नुसतं शितोडं पडलं थोडंसं. हो का, कचरा इथं तर लय आलाय, सगळ्या इथं येऊन आडला, इकडं पण लय झालाय. आणि घरात आजीचा स्वयंपाक चाललाय. काय करते आजी भाजी?
वांग्याची करू,
कर.
तुला आवडते की वांग्याची.
हम्म
चालले भाजी करायचं आणि आता उरकायचं. दवाखान्यात जायचंय डबा घेऊन. आज महिना व्हायला डबा देऊन जायचंय. काय करतो, स- सगळंच करावं लागतंय. मनीषाला लावलाय लसूण सोलाय, रेसमाला लावलंय बाहेर झाड आहे.
मनीषा,
हे मनीषाच आली बाया माझ्या ध्यानात ज्ञानू. <laughs> मनीषा बघ की, मनीषाच येते किती दिवस झालं नांदायची.
मम्मीच इतक्या आलं झाडात. हो का,
हा
हं?
मी इतके आलं झाडात मम्मीचं.
अरे बाबा हे सगळं झाडावं लागणार नाही आता, काही इलाज नाही. असं दारात ठेवून तरी जमणार आहे का? इतका केर दारात पहिल्यांदा.
हम्म
वारं चालू मग काय करायचं?
आता हिथनं पुढे असंच आहे सारखं. आता सारखं झाडावं लागणार आहे.
आता जावा झाडून तवा वार येईन.
वार वादळ आता
दरवेळीच असंच होतं, ज्या दिवशी सारवण त्या दिवशी पाऊस पडतो.
नाही, आता हिथनं पुढं वार कावदारा दिवस असतात म्हणजे लय वाईट हे फिरतात वार. आणि रात्री बाय चान्स इतका बाळा आलत आणि थोडासा झाला पाऊस, लय नाही पण बाकीकडे व्हायचा त्या जागेवरती लय झाला, म्हणजे लय. पण तिथं आपला थोडासा आलता, माती ही सगळी झोपली, तेवढी झाडं अशी छान झाली.
असू द्या, बाय बाय.
बघा झाडं कशी काय मस्त झाल्यात. तर कुठं कुठं रात्री पाऊस पडला सगळ्यांनी कमेंट करून सांगा. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि खराटा कसा आहे सांगा. काँग्रेस
पक्ष.
झाडा येतं वह्याने पटापटा मस्त असं.